नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुमच्यावर मस्त अशी गरम गरम टम्म फुगलेली पुरी आणि पिवळी बटाट्याची भाजी याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे प्रथम पुरीचं पीठ मळण्यासाठी दोन वाटी एवढं गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, चार ते पाच टेबलस्पून एवढं रोजच्या वापरातला रवा आणि पाव वाटी एवढं चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि एक ते दीड टेबलस्पून एवढं मी थंड तेल घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण त्याच्यात अंदाजाने पाणी घेत घेत पिठाचा असा घट्टसर गोळा मळायचा आहे. म्हणजे पुरीसाठी इथे आपल्याला जास्त पातळ पीठ मळायचं नाही आहे, साधारण घट्टच असं आपल्याला इथे पीठ मळून तयार करायचं आहे. आता ह्या पिठाला चांगलं तेल लावून आपण साईडला अर्धा तास मुरत ठेवण्यासाठी ठेवून देऊया. आता तोवर आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. चार ते पाच मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि पाच ते सहा उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये राई घालायची. राई तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, लसूण, आलं आणि कांदा. एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तो चांगला अगदी नरम होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता इथे थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे जी आपली फोडणी जी आहे ती जळणार नाही. आता पाणी घालून आपण हे चांगलं परतून घ्यायचं. आता हिंग मगाशी मी घालायला विसरली, त्याच्यामुळे हिंग थोडंसं इथे मी घातलेलं आहे आणि पाव चमचा एवढा हळद घातलेली आहे. आता हे छान असं चांगलं तेलात परतून झालं की त्यामध्ये आपण उकडलेले जे बटाटे होते ते त्यामध्ये घालायचे, चवीनुसार मीठ आणि उरलेली कोथिंबीर, हे सगळं घालून आपण भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि अगदी बारीक गॅसवर झाकण ठेवून त्याला दणदणीत वाफ आणायला द्यायची आहे. आता भाजीला वाफ येईपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून आपण पुरी लाटायला सुरुवात करूया. आता पुरी लाटण्यासाठी इथे मी बिलकुल पिठाचा वापर केलेला नाही आहे. तेलावर आपण एक एक अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत.
आता ह्या बघा, जास्त छोट्या नाही जास्त मोठ्या नाही, अशा सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता पुऱ्या लाटेपर्यंत इथे तेलसुद्धा छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता एक एक दोन दोन पुऱ्या घालून छान अशा आलटून पालटून फुगेपर्यंत आपण पुऱ्या तळून घेणार आहेत. दोन्ही बाजूनी छान असा लालसर रंग बघा आलेला आहे आणि पुरीसुद्धा मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर अशा प्रकारे ह्या बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. तिथे बघू शकता नंतरच्या पुऱ्यासुद्धा छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि टम्म फुगलेल्या अशा गरम गरम पुऱ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. मग जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.